नमस्कार. आज आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उड्डाण पूल, कात्रज चौक अ, या ठिकाणी आहोत. या ठिकाणी विधान परिषद आमदारांच्या माध्यमातून असेल किंवा या भागातले जे काही आता ज्यांना वाटतं की आम्हाला नगरसेवक व्हायचंय, गेल्या अठरा वर्षापासून मी सातत्याने या कात्रज कोंढवा रोडसाठी सुद्धा मी प्रश्न उपस्थित करतोय. माझा आमदार साहेबांना प्रश्न आहे, तुम्ही नक्की उद्या लाईव्ह घेणार आहे, मला उत्तर देणार, मान्य आहे मला. परंतु आज तुम्ही कात्रज कोंढवा रोडवरती शेकडो मेली आतापर्यंत प्रत्येक पक्षाच्या नगरसेवकांनी त्या संदर्भात आंदोलन केलंय. या ठिकाणच्या सगळ्या नगरसेवकांनी या विषयामध्ये लक्ष घातलं, नागरिकांनी लक्ष घातलं, शेकडो लोक या कात्रज कोंढवा रोडवरती मेली. तुमच्या नगरसेवकाची टर्म संपली, तुमच्या आमदारकीची टर्म संपली, तुमची विधान परिषद आमदाराची टर्म चालू झाली, तुमच्या नगरसेवकांच्या टर्म संपल्या. पाच नगरसेवक या कात्रज कोंढवावरती भारतीय जनता पार्टीचे होते. एवढं सगळं तुमच्याकडे असताना तुम्हाला अठरा वर्षामध्ये कात्रज कोंढवा रोड पूर्ण करता आला नाही. आणि आता आमचा कात्रज चौक अगदी शेवटच्या क्षणाला आहे, तो आज ना उद्या आम्ही कधीही चालू करणार आहे. मग आता तुम्ही अधिकाऱ्यांना काय म्हणे, विधान परिषदेमध्ये आम्ही प्रश्न उपस्थित केला. अरे तुम्ही आहे म्हणून तुम्ही प्रश्न उपस्थित करताय. आम्ही असतो ना तिथं विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये, यांना जागेवर बसून दिलं नसतं कात्रेच्या चौका करता. आणि तुम्ही सांगताय आम्हाला विधान परिषद अध्यक्षांनी आदेश दिला. अरे सगळं तुमचंच आहे ना. विधान परिषद अध्यक्ष बी तुमचा, विधान परिषद मग तुम्ही तुम्ही तिथं तुम्ही त्यांना पत्र द्यायला लावणार, कमिशनर साहेब पळत आले लगेच. परत स्थानिक नगरसेवक सगळ्यांनी काय स्वतःचा स्वाभिमान घाण ठेवलाय का? अरे उतरायचं तर अशा ताकदीने उतरा ना मग. कात्रज चौक आमच्या बापाचा आहे, आमच्या हक्काचा आहे. त्या कात्रज चौकामध्ये एकवीस करोड रुपये या गुगळेला दिले. या गुगळेची जागा इथपर्यंत होती, पुढेपर्यंत. त्या गुगळेला इथपासून मागून पासून जे आता नकाशामध्ये दिसतंय कुठपासून पैसे दिले. महानगरपालिकेच्या जागेचे पैसे एकवीस करोड रुपये दिले त्याला. कशा करता दिले? आता तो दाखवतोय तिथं, तो सांगतोय, आता गुगळे सांगतोय बापाची जागा होती ती. आज सुद्धा सातबारा काढून बघा, मोऱ्यांचा सातबारा येतो. आमच्या कधी पूर्वजांनी चाळीस पन्नास वर्षापूर्वी त्या जागा विकल्या असतील. आणि त्या जागा आता तुम्ही तिथं सांगताय की आमची जागा आहे, आमची जागा आहे. काय परत तिथपर्यंत महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सुद्धा लाज वाटली नाही. या ना हिंमत असेल ना तर मला इथं येऊन दाखव. एकोणचाळीस गुंठे जी गुगळेची ताब्यात घेतली ती कशी घेतली? अरे पलीकडच्या बाजूला जो दुष्काळी रोड आम्ही त्याला म्हणतो, एकोणीशे बहात्तर साली जो दुष्काळी रोड झालाय. कात्रजकरांनो सावध व्हा की आज जर या या माझ्या लढ्याच्या विरोधात तुम्ही जर उतरला नाही तर लक्षात ठेवा, यायचं जायचा रस्ता तुमचा बंद होणार आहे.
बालवडकर बिल्डिंग पासून कंपाऊंड पडणारे अंबिका हॉटेल पर्यंत, जो खाली जाणारा अंबिका हॉटेल ते खाली जाणारा जो दुष्काळी रोड, त्याला आपण एकोणीसशे बहात्तर साली दुष्काळात तो रस्ता झाला, त्या रस्त्याला आपण दुष्काळी रोड म्हणतो. म्हणजे तो रोड या अंबिका हॉटेल पासून तर राजेश चौकापर्यंत एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळामध्ये ज्यावेळेस दुष्काळ पडला म्हणून त्या स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला जात होता आणि तो बहात्तरच्या दुष्काळामध्ये कात्रजच्या लोकांना तो रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी तो रस्ता केला. आणि आता त्या रस्ता आरझोन केलाय तुम्ही. अरे एकोणीसशे सत्याऐंशीच्या नकाशामध्ये सुद्धा तो रस्ता रस्ता आहे तिथं अजून सुद्धा ह्याच्यामध्ये सुद्धा जोडून रस्ता दाखवलाय, जागेवरती आरझोन केलाय. काय संबंध तुमचा? रस्ते तुम्ही आरझोन करायला लागले, एवढा सत्तेचा माज आलाय तुम्हाला. एवढे तुम्ही रस्ते, बरं एवढे एकोणचाळीस गुंठे मोजून द्या ना मला कॉर्पोरेशननी. इथपर्यंत महानगरपालिकेची जागा होती, दाखवा एकोणचाळीस गुंठे गुगळेची कुठे होती ते. महानगरपालिकेच्या जागेचे तुम्ही पैसे देताय. आम्ही गप्प का होतं? आम्हाला रस्ता चालू करायचा होता. उद्या परत कॉर्पोरेशन म्हणणार की गुगळेने प्लॉटवरती ताबा, एकवीस कोटी रुपये खाऊन बसला तुमचे. त्या एकवीस कोटीमध्ये कुणा कोणाचे किती वाटे होते आम्हाला माहिती आहे. अरे आम्ही या रस्ता फक्त रस्ता नागरिकांसाठी मोकळा व्हावा म्हणून एवढे दिवस मी गप्प होतो, पण आता रस्ता आम्ही मोकळा करायला निघालो, तिथं पण तुम्ही आडवे यायला लागला, म्हणून आम्ही आज नागोबा आणलाय. त्या ऐक्या वेळावर नागोबा सगळ्या कार्यकर्त्यांकडे दाखवले, कुणा कोणाकडे नाग, हे सगळे आयत्या वेळावर नागोबा आहेत. आम्ही कामं करायची, तुम्ही आयत्या वेळावर नागोबा म्हणून यायचं, हे नाही चालणार. हे कात्रज आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं कात्रज आहे. इथल्या मातीमध्ये ना बंडाचं निशाण कायम आहे हातामध्ये, इथल्या मातीमध्ये कायम बंड आहे. ज्यांनी ज्यांनी या कात्रजमध्ये येऊन दहशत करण्याचा प्रयत्न केला ना, त्यांची दहशत कात्रजकरांनी पायाखाली घेतलेली. हे लक्षात ठेवा, दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती होईल परत. त्यामुळे आमचं म्हणणं आहे, कात्रज कॉरिडॉर पूर्ण करा ना. अरे तिथं लोक मारतात, स्वतःच्या दारातली कामं करा. आपल्या स्वतःच्या दारामध्ये रस्ता किती खराब आहे तो बघा ना. आमच्या दारामध्ये आम्ही इकडे कॉन्क्रीटीकरण घेतलं म्हणून तुम्ही उद्घाटन करायला आला. सत्ता तुमच्या हातामध्ये आहे, जो बळी तो कानपिळी. आणि आम्ही नाही ना गप्प बसणार. आम्ही काय मेलेल्या आईचं दूध पेलं काय? याच्यापेक्षा ज्यादा ताकदीने उभे राहू परत. माझं सगळ्या कात्रजकरांना विनंती आहे, नगरसेवकांना विनंती आहे की नगरसेवकांनी जर या कार्यक्रमांमध्ये येऊन जर उभे राहिले तर नागरिक त्यांच्या विरोधात जातील. कारण हा रस्ता झाल्यानंतर ना तो रस्ता बंद होणार आहे. त्या रस्त्याला गुगळे कंपाऊंड टाकलं तुम्ही काय करणार? कुठे जाणार तुम्ही? कात्रज मधनं विचार करा, जुन्या बस स्टॉप पासून माणूस, जुन्या पोलीस चौकीपासून माणूस बाहेर आला आणि तो बाहेर आल्यानंतर ना वरती तर त्याला कात्रजच्या चौकात यायचं असेल, कसा चौकात येणार? कारण इथं पूल आहे, खाली जाणार का तुम्ही पुलाच्या खाली वळायला? खाली येणाऱ्या गाड्या म्हणजे काय चाललंय काहीच कळायला तयार नाहीये. समोरच्या बाजूने जर इथून पाहिलं तर रस्ता तिथं पत्रे दाखवते, पत्रे. तेवीस गुंठे जागा, एकवीस का तीस तेवीस एकोणचाळीस,
एकोणतीस, तेवीस, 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 एकवीस, एकवीस,
त्रेसष्ट, बासष्ट, एकवीस गुंठे,
तेवीस, तेवीस.
तेवीस गुंठे, तेवीस गुंठे जागा आर झोन करून दिली. तेवीस गुंठे जागा जा मोजायला तेवीस गुंठे पत्र्यापासनं. अहो खाली जाती बस स्टॉपला आणि तिथून जाती बालवडकर बिल्डिंगला आणि तिथून अंबिकापासून खालनं येते. तेवीस गुंठे जागा तिच्या बापाची आहे, उघड्याच्या बापाची जागा आहे. त्यांनी तिथं तिथपर्यंत रस्ता कसा काय, त्यांनी तिथपर्यंत रस्ता कसा आर झोन करून घेतला. मग आमदार तुम्ही नगरसेवक काय झोपलात का काय? त्यावेळेस आमदारकी तुमची कुठे गेली होती? इथं खाली महानगरपालिकेत ही जागा आतमध्ये, तिथं बघा पंपिंग स्टेशन आहे मागच्या बाजूला, पंपिंग स्टेशनच्या खालपर्यंत एकोणचाळीस गुंठे जागा म्हणे महानगरपालिकेला ताब्यात दिली. काय संबंध? किती वर्षापासून गुगलवरती सर्च करा आणि गुगलवरती सर्च करून बघा ती जागा किती वर्षापासून ही जागा महानगरपालिकेच्या ताब्यात आहे. नाहीतर त्या राजेंद्र जाधवला आणून इथं उभा करा, तो सांगेल त्यांनी ताबा दिला इथला राजीव गांधी उद्यानचा तिथला. अशा पद्धतीने जर कोण कात्रजमध्ये काम करणार असेल ना त्याला इथून पुढे अशाच पद्धतीने उत्तर दिलं जाईल. सत्ता तुमच्या हातात आहे म्हणून आम्ही गप्पा बसणार नाही. आम्ही हे पत्र मान्य आयुक्तांना आज घेतलं नाही कुणी, सगळे इथून पळून गेलेत, सगळे निघून गेलेत. पण लक्षात ठेवा, मतदारांपासून कोण पळून जाणार नाही. वडा मैदान जवळ आहे, कात्रजकरांनो जागे व्हा. तुमचे रस्ते सुद्धा यांनी आरझोन केलेत, तुमचे रस्ते यांनी विकायला काढलेत. तिकडे त्या कात्रज दूध डेअरीपाशी नऊ एकराची जागा तुमचं अं, आरक्षण होतं तुमचं खेळाच्या मैदानाचं, ते सुद्धा परवा दिवशी सभेमध्ये अजितदादा पवारांनी उघडपणे सांगितलं, पाच एकर जागा म्हणे शासकीय दूध उत्पादक केंद्राला दिली आहे. का आमच्या पोरांच्या खेळाचं मैदान तुम्ही दूध डेअरीला देता, पुणे जिल्हा उत्पादक संघाला देता? पाच गुंठे पाच एकर त्यांना दिली, चार एकरचा सातबारा कोणाच्या नावाने काढू का बाहेर? नऊ एकरामधले पाच एकर जरी डेअरीला दिले असेल ना, चार एकर कुणाकडे? डेअरीला तिथं हे भरतील, भरलं टॅक्स भरतं का डेअरी? तिथं म्हणणार तुम्ही डेअरी काय लोकांना फुकट दूध देते का? तेव्हा तिथं म्हणणार त्यांना टॅक्स मध्ये सवलत आहे. आमच्या सर्वसामान्य नागरिकांना टॅक्स मध्ये सवलत नाही देणार. हे पत्र आम्ही कमिशनरला देतो. याच्या सगळ्या सखोल चौकशी या सगळ्या विषयामधले झाल्या पाहिजे. त्या गुगलची जागा ताब्यात घेतली ना, ज्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतली, आम्ही जागेवरती आलो, आम्हाला कळ आम्हाला वाटलं का ती पण जागा ताब्यात घेणार आहे. आणि नंतर पत्रे मारलं कळालं, अरे ती तेवीस गुंठे म्हणे तर आरझोन करून दिली आहे. कशी काय? जिथं आरक्षण होतं ते आरझोन करून द्यात आहे.
परत ती दिली तर दिली, चला तुमचं काय त्याचा फायदा. रस्ते जागा कशी अर्जन करता? एकोणीशे बहात्तरच्या दुष्काळामधला रस्ता एकोणीशे पासष्टच्या डीपी मध्ये, एकोणीशे सत्याऐंशीच्या डीपी मध्ये आता जागा हस्तांतरित करत असताना नकाशावरती कॉर्पोरेशनने अतिशय खुबीने त्याच्यावरती एक शेरा मारलाय, बाजू लगत रोड, लगतचा रोड लिहिलेला असेल सुद्धा रोड सुद्धा अर्जन करून घेत. या बाबी या कात्रजकरांच्या जीवावर उठणार आहेत. यांचा मॉल इथं उभा राहील आणि आमचा रस्ता बंद करेल. त्यामुळं कात्रजकरांनो इथून पुढे लक्षात ठेवा, अशा ऐकेले जाऊन नागोबा आले आम्ही विरोध करणार. सर्व कात्रजकरांना माझी विनंती आहे, तुम्ही सुद्धा आमच्या माणसा पाठीशी उभं राहिले पाहिजे. पक्ष म्हणून उभे राहू नका, व्यक्ती म्हणून उभे राहा. मी ज्या पद्धतीने बांधतोय, एकटा बांधतोय, सगळ्यांनी नांग्या टाकल्यात, मी नाही नांगे टाकणार. आमच्यामध्ये बंडाचं रक्त आहे आणि आम्ही कात्रजच्या भूमीत जन्मलोय. इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. त्या पुलाला नाव दिलं, त्याला पण विरोध झाला. त्या ठिकाणी सुद्धा वेगळ्या नावाचा घाट घातला होता, अजूनही त्याला विरोध होतोय, पण आम्ही ते होऊन देणार नाही. माझी एवढीच विनंती आहे. आज माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी माझ्या पाठीशी सगळे माझे कार्यकर्ते उभे राहिले. प्रशासन साधं निवेदन घेण्यासाठी सुद्धा इथे थांबले नाही, त्यांना भीती वाटत होती. अरे आम्ही नगरसेवक आहे, तुम्ही तुमच्या पक्षातल्या नगरसेवकांना बोलावता, इथे चार पक्षाचे नगरसेवक आहेत, सगळ्यांना आमंत्रण द्या ना. तुम्ही आमदार आहे ना, तुम्ही सगळ्यांना सामावून घ्यायची भाषा करा ना, तुम्ही सगळ्यांना सामावून घ्या ना. तुमच्या वार्डातले आम्ही प्रश्न उपस्थित केले, तिथं लोकांना तुम्ही फोन करून सांगणार, तिथं लोकांना दमदाट्या करणार. आता त्याच्यात पण उतरणार आहे आम्ही, तिथं पण भेटणार आहे, आता भेटू तिथं पण. म्हणून एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा की कोणत्याही परिस्थितीमध्ये हा रस्ता करताना आम्ही रात्रीचे दिवस केलेला आहे. त्यामुळे इथं जर कुणी येऊन जर इथं श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला ते कात्रज आहे, कोंढवा नाही, हे लक्षात ठेवा. एवढंच सांगतो. आणि आजचा लाईव्ह हा एवढ्यासाठीच होता. मी माझ्या कुठल्याही कार्यकर्त्याला आज इथे एवढे माझे कार्यकर्ते उभे आहेत, तिथल्या प्रत्येक कार्यकर्त्याला विचारा, एकाला सुद्धा सांगितलं नव्हतं कशासाठी जमायचंय, कुणालाही सांगितलं नव्हतं. विचारा, कुठल्याही पोराला विचारायचं, कुणीही सांगणार नाही तुम्हाला कशासाठी बोलावलं म्हणून. प्रत्येकाला आम्ही सांगितलं फक्त इथं चौकात या, आणि माझ्यावर विश्वास ठेवून एवढ्या मोठ्या संख्येने आले. विचार करा, जर याच्यामध्ये खरंच आम्ही कात्रजकर आणि आमचा संपूर्ण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जर याच्यामध्ये उतरलो तर तुम्हाला इथून पळता भुई थोडी होईल.